नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. पंचवीस ऑगस्ट सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. गणेशोत्सवाचा पारंपरिक उत्सव अधिक सुरक्षित आणि सुव्यवस्थित पार पडावा यासाठी पुणे महापालिका आणि पोलीस प्रशासनाने काही ठोस निर्णय घेतले आहेत. या निर्णयानुसार येत्या दहा दिवसांमध्ये पुणे शहरातील काही भागांमध्ये दारू विक्रीवर संपूर्ण बंदी घालण्यात येणार आहे. यासोबतच लाऊडस्पीकर वापरण्याची वेळही वाढवण्यात आली आहे. विश्रामबाग, फरासखाना आणि खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भाग जेथे गणेश मंडळांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, तेथे दारूची दुकाने, परमिट रूम, बिअर बार आणि संबंधित उपहारगृह दहा दिवस पूर्णपणे बंद ठेवण्याचा आदेश राज्य उत्पादन शुल्क विभागाने घेतला आहे. पूर्वी फक्त गणेशोत्सवाच्या पहिल्या आणि शेवटच्या दिवशीच ही बंदी असायची. मात्र यंदा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या शिफारशीवरून जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण उत्सव कालावधीसाठी ड्राय डे जाहीर केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोकणातील गणेशोत्सवासाठी मराठवाड्यातील सात विभाग स्तरावरून तब्बल एक हजार दोनशे पन्नास बस रवाना झाल्या आहेत. परिणामी अनेक मार्गावरील फेऱ्या रद्द झाल्या असून गौरी गणपती या सणासुदीच्या काळात मराठवाड्यातील प्रवाशांची गैरसोय सुरू आहे. जेमतेम अर्ध्या बसवरच प्रवास करावा लागणार असून वाहतूक व्यवस्थेवरही ताण निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात सरकार आले तर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार असे आश्वासन देत महायुती सरकार सत्तेत आले, पण अद्याप कर्जमाफीबाबत कोणताच निर्णय झाला नाहीये. दुसरीकडे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले, त्यामुळे कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली आहे. त्याच दरम्यान राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत मोठं विधान केलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी दिली जाईल असं विधान अजित पवार यांनी केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या अशी मागणी करणारे मनोज जरांगे पाटील येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी आंदोलनासाठी मुंबईत येणार आहेत. या आंदोलनादरम्यान लाखो मराठा बांधव मुंबईत धडकण्याची शक्यता आहे. याआधी जरांगे यांच्याकडून दौरे सुरू असून ते मराठा समाजाला जास्तीत जास्त संख्येने मुंबईत जमा होण्याचे आवाहन करत आहेत. दरम्यान बीडमध्ये एका सभेला संबोधित करताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. तसेच मराठ्यांच्या पोरांना डिवचले तर मी सोडणार नाही असा इशाराही त्यांनी त्यावेळी दिला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आत्मनिर्भर भारताच्या दिशेने पुढे जात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग करून शेती, आरोग्य, शिक्षण आणि महत्त्वाच्या सुविधा सातनवरी गावात उपलब्ध करून देत समृद्ध गावाचे रोल मॉडेल उभे राहिले असून लवकरच राज्याच्या प्रत्येक तालुक्यातील दहा गावे स्मार्ट व इंटेलिजंट करण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. याद्वारे पहिल्या टप्प्यात राज्यातील जवळपास तीन हजार पाचशे गावे स्मार्ट व इंटेलिजंट करणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी केले.